भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर babasahebambedkarांचा, डॉक्टर babasahebambedkarांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. या समाज कंटकाचं करायचं काय? करायचं काय? कंटकाचं करायचं काय? babasahebambedkarांचा.
परभणीच्या त्या शहरामध्ये भारतीय राज्यघटनेची राजमुद्रा असलेलं एक स्टोन ज्या ठिकाणी एका नराधमानं फोडलं आणि अवघा महाराष्ट्र पेटला. ज्यावेळी हे स्टोन फोडलं गेलं त्यावेळी इथली शासन व्यवस्था, ज्यावेळी आम्ही अपंग आहे त्याचा दाखला घेण्यासाठी शासकीय दवाखान्यामध्ये जातो त्यावेळी हजार कागदपत्र आम्हाला मागितली जातात की तो खरंच अपंग आहे का, मग तो अपंग असेल तर तो 50%, मग तो 10%, मग तो 20%, मग त्याचा डोळा निकामी आहे, मग तो बहिरा आहे, मग तो आंधळा आहे, असं ठरवलं जातं. परंतु ज्यावेळी एखाद्या मनोवर्ती वृत्तीचा नराधम डॉक्टर babasahebambedkarांनी दिलेल्या संविधानाची स्टोन फोडतो आणि त्यावेळी तिथली शासन व्यवस्था अवघ्या एक तासामध्ये सांगते की तो या ठिकाणी मनोरुग्ण आहे. मग मला सांगा, जर तो मनोरुग्ण आहे तर इथल्या शासन व्यवस्थेनं त्याला काहीतरी मनोरुग्ण म्हणून सर्टिफिकेट दिलं असेल, ते का शासन या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल त्यावरती जाहीर करत नाही की हा मनोरुग्ण आहे? तर शासनानं ठरवायचं हा मनोरुग्ण आहे. एकाकडे त्याला सांगायचं की तू एक कर आणि दुसरीकडे सांगायचं की हा मनोरुग्ण आहे. आणि मग त्यानंतर घडणारा उद्रेक यावरती 200 जणांवरती परभणीमध्ये या ठिकाणी FIR दाखल केला आणि 100 आरोपी म्हणून 800 जणांना या ठिकाणी दाखवण्यात आलं. मला दादा या ठिकाणी सांगायचं की आमच्या मनोवर्गी वृत्तीने जे साखळदंड आम्हाला घातले होते ते साखळदंड तोडणारे देखील आंबेडकर होते. आणि आमच्यावरती परभणीत ज्यावेळी अन्याय झाला त्यावेळी पहिला कोण जाणार असेल तर तोही आंबेडकरच आहे. सिद्धार्थ आंबेडकर सारखा राजकारणीच फक्त तिथे गेला, बाकी कुठलाच राजकारणी, जे राजकारणी आमच्याकडे अगदी 2 महिन्यापूर्वी 15 दिवसापूर्वी आमच्या दारात मताचं भीक मागायला येत होते, तो एकही या ठिकाणी सत्ताधारी असेल, विरोधक असेल, संविधानावरती ब्रेक काढायला तयार नाहीये. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की एवढी कुठली मोठी संविधानाचा द्वेष तुमच्या मनात आहे की ज्या संविधान बचावाचं आंदोलन तुम्ही करून आमच्या दारात मतं मागितली, आज त्या संविधानावरती घाला घालण्याचं काम तुम्ही पडद्याआड मागच्या भूमिकेतनं करत आहात का? जर असं असेल तर मला परभणीतल्या त्या झालेल्या घटनेचा या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करावा असं वाटतो. कारण 2 महिने डिलिव्हरी असणारी आमची बहिणी तिला घरातनं काढून मारलं गेलं. मला मान्य आहे, आमचे पोलीस बांधव चांगले आहेत, पण त्यांना आदेश कुणी दिला की जा त्यांना मारा, जा त्यांच्या घरातल्या गाड्या फोडा. ठीक आहे, आमच्या आमच्या बांधवांनी
उद्रेक दाखल केला असेल, तुम्ही आरोपी म्हणून त्यांना गुन्हेगार ठरवलं असेल, आम्ही कायद्यानं त्याला कोर्टात उत्तर देऊ. पण तुम्हाला कुणी अधिकार दिला आमच्या घरात फोडायला? तुम्हाला कुणी अधिकार दिला आमच्या घरातल्या बाई माऊलीला हात लावायला? मला महिला आयोगाचे अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर यांना विचारायचंय की ताई, जी 2 महिन्याची डिलिव्हरी झालेली आमची माता, ही महिला नाहीये का? कुठे गेला तुमचा महिला आयोग? कुठे गेला मागासवर्गीय आयोग? राज्य गाजवणारे सत्ताधारी कुठे आता पडद्याच्या मागे लपून बसलेत का? या ठिकाणी मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की दादा, कोरेगाव भीमाची दंगल असेल, नांदेड मधलं भालेराव प्रकरण असेल, अथवा काल झालेलं परभणीचं प्रकरण असेल, PI Ashok Gorbangale तिथे इन्चार्ज म्हणून आहेत. असं कुठले आमचं अपयश आहे का? तर त्यांचं श्रेय आहे की त्या PI ला तिथे नेऊन बसवायचं आणि मग तिथे दंगल घडवायची. कोरेगाव भीमाचा इतिहास कायदेसर तुम्ही काढा, तिथं अशोक गोरबंगाल पुणे शाखेचे अधिकारी होते. ज्यावेळी नांदेडचं प्रकरण झालं त्यावेळी देखील अशोक गोरबंगाल तिथं PI आहेत, आणि काल परभणीचं झालं त्यावेळी देखील अशोक गोरबंगाल तिथं आहेत. पण मला एक सांगायचं आहे की पोलीस यंत्रणेला हाताशी धरून आंबेडकर चळवळीतल्या अनुयायांना या ठिकाणी आवळण्याचं काम केलं जातंय का? कुठले नेते यावरती काय बोलत कसे नाहीये? आज ज्या परभणीच्या प्रकरणामध्ये जे या ठिकाणी आहे त्याचा निषेध कोथरूडवासियांच्या वतीने एकदा नोंदवला जातोय. मी मनापासून पुन्हा एकदा सांगतो, आंबेडकर चळवळीला कधी कुणी खवळण्याचं आणि डिवचण्याचं काम करू नये. या ठिकाणी रस्त्यावरती जर तो उतरला, संविधानाच्या मार्गाने शांततेत चालणारा समूह आहे, त्याला खवळण्याचं आणि डिवचण्याचं काम कदापि करू नये. सत्ताधाऱ्यांनाही सांगतो आणि विरोधकांनाही या ठिकाणी या माध्यमातून सांगतो. आणि परभणीतल्या झालेल्या प्रकरण जर तो खरंच मनोरुग्ण आहे तर इथल्या शासकीय व्यवस्थेनं उद्या किंवा आज प्रिंट मीडियामध्ये तो मनोरुग्ण असल्याचं सर्टिफिकेट जाहीर करावं.
परभणीचं जे कृत्य झालेलं आहे त्याच्या निषेधार्थ आपण इथे जमलेलो आहे.
तर मला एक म्हणायचं की हे तो माथे फिरू आहे, हे कुणी ठरवलं? माथे फिरू म्हणजे काय आहे? त्यांच्याकडे कुणीही काही येतं, ते माथे फिरूनी केलं केलं असं समजलं जातं. तर आपण कोणताही निषेध नोंदवला त्याच्या पुढे तर ते पोलिसांकडनं उत्तर येतं, तो माथे फिरू आहे. तर मला एकच म्हणणं आहे की आमचं माथं फिरू नका. आमचं माथं फिरलं तर कोरेगाव भीमाचा इतिहास तुम्हाला माहीतच आहे.
सर्वांना जय भीम. आपण बघतोय की परभणीमध्ये जे भ्याड कृत्य झालंय याचा निषेध कराल तेवढा थोडा आहे, कारण संविधानावर कुठल्याही प्रकारचे हल्ले हे कधीही कोणताही भारतीय नागरिक खपवून घेणार नाही आणि अशा भाडखाऊ लोकांना आपण वेळच्या वेळी जागेवर आणायची गरज आहे. मग तो मनोरुग्ण असेल तर तो गु का खात नाही घरात बसून? तो मनोरुग्ण जर का असेल तर, आणि मनोरुग्ण हे प्रशासनाने कोर्टाच्या सहाय्याने दाखल करावं, एखाद्या डॉक्टरचं सर्टिफिकेट आणून आमचं समाधान होणार नाही. तो जर का मनोरुग्ण असेल तर तो घरात बसून गु का खात नाही? त्याला बरोबर संविधानाच्याच बरोबर त्याला हल्ला करायचं मिळालं. अशा या भाडखाऊ लोकांना आपण एकत्रित येऊन, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन आपण त्यांना धडा शिकवायची वेळ आली आहे. कारण संविधान हा देशातला सर्वात मोठा धर्मग्रंथ मानला गेला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर babasahebambedkarांनी संपूर्ण भारत देशाला एकत्रित गुंफण्याचं काम ज्या संविधानाने केलं, या संविधानावर अनेक प्रकारचे हल्ले होताना दिसत आहेत, परंतु या सर्व प्रकारच्या हल्ल्यांचा आज निषेध करायची वेळ आली आहे. हे हल्ले आपण सहन का करावे? कुणी काही सांगावं, हल्ला करावा, हा मनोरुग्ण आहे, हे होणार नाही, हे सहन केलं जाणार नाही. संविधान हा भारताचा आत्मा आहे. संविधानाशिवाय भारत देश चालू शकत नाही, हे वारंवार सिद्ध झाले. या ठिकाणी परत एकदा मी सांगतो, मी कालच आदरणीय रामदासजी आठवले साहेबांशी बोललो. साहेब म्हणले संसदेमध्ये संविधानावर चर्चा चालू आहे, त्या ठिकाणी मी आवर्जून हा मुद्दा मांडलाय की अशा दोषींना ताबडतोब अटक केली पाहिजे. तो मनोरुग्ण असो काय असो, कोर्टाला ठरवू द्यात, कोणी प्रशासनाने किंवा कोणी ठरवायचा अधिकार नाहीये, कारण संविधान हा भारताचा आत्मा आहे. आणि परत एकदा आपण सर्व या ठिकाणी एकत्र येतोय. बाळासाहेब, तुमचं खूप खूप अभिनंदन की आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र संविधानासाठी येतोय, ही फार मोठी गोष्ट आहे. निवडणुका येतील जातील, हा पक्ष सत्तेवर येईल, तो पक्ष सत्तेवर जाईल, परंतु संविधान हा आपल्या सर्वांचा आत्मा आहे आणि ह्या संविधानामुळेच कोणतंही सत्तेवर येतं, कोणतंही सत्तेतून खाली उतरतं. या संविधानाचा आदर करणं आपण आपल्या घरातल्या लहान मुलांपासून सगळ्यांना शिकवलं पाहिजे. आपण ही जी यांची काय म्हणतात त्याला, ही जी यांची प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती जन्मतेच कुठून, त्यांच्या आई बापांमध्ये काही फॉल्ट आहे का काय, का जाणीवपूर्वक हे केलं जातं, याचा देखील विचार करण्यात आपल्याला गरजेचं आहे. या दृष्टीने दुसरं देखील आपल्याला सांगतो की आपण संविधानासोबत काय केलं पाहिजे. या घटनेचा तर प्रचंड निषेध आहे, परंतु या ठिकाणी सगळ्यांना आवाहन देखील करतो की आपल्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. अतिशय म्हणजे संपूर्ण जगात श्रेष्ठ असलेलं संविधान, आपण इतर देश बघा, अमेरिका बघा, फ्रान्स बघा, सगळ्यात श्रेष्ठ असलेलं संविधान हे डॉक्टर babasahebambedkarनी आपल्याला दिले.
या संविधानाला आदर म्हणून आज देखील आपल्याला सांगतो, आज आपण फर्ग्युसन कॉलेज येथे नॅशनल बुक ट्रस्टच्या माध्यमातून जगातील सगळ्यात मोठं संविधान त्याचं गिनीज रेकॉर्ड करतो आपण. जवळपास 25,000 पुस्तकं वापरून संविधानाची आपण त्याचे स्कल्पचर निर्माण करतो. 4 वाजता संध्याकाळी तो कार्यक्रम आहे आणि डॉक्टर नरेंद्र जाधव, मिलिंदजी कांबळे यांच्या उपस्थितीत आपण तो गिनीज रेकॉर्ड करतोय. सर्व नागरिकांना या संविधानाविषयी आदर आहे, परंतु कोणतेही 2-4 हे नालायक लोक येतात, पुढे येतात आणि असली कृत्य करतात. या कृत्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे.
कोथरूडमधील संविधान सन्मान कृती समितीच्या वतीने सर्वपक्षीय होत असलेल्या परभणी या ठिकाणी झालेल्या डॉक्टर babasahebambedkarांच्या पुतळ्या शेजारी असलेल्या शिल्पाच्या विटंबनेच्या निषेधार्थ होत असलेल्या या निषेध आंदोलनासंबंधित उपस्थित असलेले या समितीचे अध्यक्ष बाळासाहेब साहेब, शहराचे सगळ्या विविध पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, समितीचे पदाधिकारी, संविधानवादी, आंबेडकरवादी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाच्या आंदोलनासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथील डॉक्टर babasahebambedkarांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या शिल्पाची एका समाजकंटकाने, त्याला माथेफिरू म्हणणं हे खरं तर चुकीचं ठरेल, एका समाजकंटकाने ज्याच्या नावावर 35 एकर जमीन आहे अशा समाजकंटकाने जाणीवपूर्वक हेतुपूर्वक कोणाच्या तरी सांगण्यानुसार त्या ठिकाणी संविधान शिल्पाची तोडफोड केली, विटंबना केली आणि त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध मी या ठिकाणी सर्वप्रथम व्यक्त करतो. या संपूर्ण परिस्थितीचा आपण थोडा अभ्यास जर केला तर आपल्या असं लक्षात येईल की ह्या माथेफिरूला या ठिकाणी समाजकंटक हे दोन समाजकंटक होते. दोन्ही समाजकंटकाची कृती चालू असताना हा एक समाजकंटक तिथल्या आंबेडकरवाद्यांनी समाजशील लोकांनी त्या ठिकाणी त्याला पकडून दिलं आणि पकडून दिल्यानंतर पोलिसांच्या हवाली केलेलं आहे. परंतु दुसरा मात्र जो समाजकंटक आहे तो 10 तारखेपासून तर आजच्या 15 तारखेपर्यंत 5 दिवस झाले पोलीस प्रशासनाला तो सापडत नाहीये. याचा जाब मात्र पोलीस प्रशासन किंवा या ठिकाणचं सरकार देत नाहीये. मी प्रश्न विचारू इच्छितो की एक समाजकंटक जो लोकांनी पकडून दिला तो मात्र तुमच्याकडे येतो काय, परंतु दुसरा समाजकंटक हा महाराष्ट्रामध्ये कुठे लपलेला आहे, कुठे गेलेला आहे, आपण त्याला शोधण्यामध्ये अपयशी ठरलेला आहे. पोलीस प्रशासन अपयशी ठरलेलं आहे, महाराष्ट्र सरकार अपयशी ठरलेलं आहे, केंद्रामध्ये संसदेचं अधिवेशन सुरू आहे, केंद्रातले गृहमंत्री अपयशी ठरलेले आहेत. आणि 10 तारीख संपल्यानंतर 11 तारखेला मात्र जे पोलीस प्रशासनाकडून कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं ते कोम्बिंग ऑपरेशन परभणीमधला प्रियदर्शनी नगर असेल, भीमनगर असेल, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी भीम अनुयायांना घरातून बाहेर काढण्यात आलेलं आहे, महिलांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, तरुणांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि मार मार मारलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल जेवढं नुकसान या आंदोलनामध्ये असलेल्या लोकांनी क्रियेला प्रतिक्रिया देऊन केलेलं नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्त नुकसान तिथल्या परभणीतल्या पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. याचा जाब विचारण्याची वेळ आपल्या आंबेडकरवाद्यांवर आलेली आहे. मित्रांनो, मी सर्वप्रथम तुम्हाला हे सांगू इच्छितो की 11 तारखेला झालेल्या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की तुम्ही 10 तारखेच्या या प्रकरणामध्ये जे काही लोकांनी त्या ठिकाणी क्रियेला प्रतिक्रिया केल्यानंतर तीव्र निषेधाचं आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये ज्यांनी तोडफोड केली असेल त्या लोकांची नावं काढा. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते नावं दिसतात, नावं काढा. आमच्या पक्षाचे लोक, आमच्या आंबेडकरवादी लोक त्या लोकांकडे जातील, त्यांना तुमच्याकडे घेऊन येतील. तुम्हाला कायदेशीर कारवाई भारतीय न्याय संहितेनुसार जे सेक्शन तुम्हाला लावता येतील ते सेक्शन लावा. जेवढ्या दिवसाची पीसी मेहरबान न्यायालय देईल तेवढ्या दिवसाची पीसी मिळेल आणि त्यानंतर मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळेल आणि नंतर संपूर्ण महाराष्ट्रातली वंचित बहुजन आघाडी असेल किंवा सर्व पक्षातले वकील मंडळी असेल, सगळे महाराष्ट्रातले वकील या पोरांच्या केसेस लढतील आणि आम्ही त्यांना बाहेर काढू. परंतु इथल्या महाराष्ट्र सरकारने ते ऐकलं नाही, इथल्या SP साहेबांनी ते ऐकलं नाही आणि चुकीच्या पद्धतीने हे कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. 11 तारखेला झालेल्या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये एक सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी नावाचा 35 वर्षाचा वडार समाजाचा तरुण मुलगा याला तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून जेलमध्ये पाठवलं आणि आज सकाळी रात्री त्याचं निधन झालं. मी तर म्हणेल की हा खून आहे, हा खून ज्यांनी केलेला आहे मग ते पोलीस प्रशासन असेल आणि या महाराष्ट्राला 23 तारखेला निकाल लागलेला असताना सुद्धा आजपर्यंत गृहमंत्री नाही आहे. कोणाला जाब विचारायचे? इथल्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, इथल्या पोलीस प्रशासनाला आणि हा जाब विचारतोय की या खुनाची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि त्या खून जो केलेला आहे त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे आणि आंबेडकरवाद्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. काय चालवलंय? संविधान म्हणजे कायद्याचं नुसतं पुस्तक नाही आहे. संविधान हा आमचा श्वास आहे, संविधान हा आमचा आत्मा आहे. संविधानावर जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्या घरात जाऊन त्याला बाहेर काढण्याची ताकद ही इथल्या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे. काय समजताय तुम्ही स्वतःला? सत्तेमध्ये तुम्ही ईव्हीएम मॅनेज करून येताय, वेगवेगळ्या पद्धतीने सत्तेमध्ये येताय. सत्तेचा माज जर उतरवायचा असेल तर इथला आंबेडकरवादी हा सक्षम आहे, तुमचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही. परंतु परभणीमध्ये झालेल्या रोषाला आपण या ठिकाणी जे पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासनाने 11 तारखेला जो निषेध आंदोलन निघालं त्याला कुवत कमी होती, त्याला पोलीस कमी होते, त्याला SRP बोलावलं नाही, CRP बोलावलं नाही. मी तर हे सांगेल की त्या ठिकाणचा स्थानिक खासदार हा शिवसेना उद्धव गटाचे आहेत, त्या ठिकाणचे आमदार स्थानिक शिवसेना उद्धव गटाचे आहेत, बाजूला जिंतूर सारखा मतदारसंघ आहे. ॲडव्होकेट babasahebambedkar यांनी सांगितलंय मेघनाथ बोर्डेंची चौकशी करा, काय उत्पन्न होईल चौकशीमधून, जे निष्पन्न होईल चौकशीमधून ते मॅजिस्ट्रेट ठरवतील, कोर्ट ठरवेल, परंतु चौकशी लावली पाहिजे. आणि आज सकाळी पाहतोय आम्ही की ज्या मेघनाताई बोर्डेंवरती तिथले आरोप आहेत त्याच मेघनाताई बोर्डेंना संभावित मंत्र्याच्या यादीमध्ये तुम्ही घेताय. काय चाललंय हे? हे बंद झालं पाहिजे. इथल्या आंबेडकरवाद्यांना या ठिकाणी माथेफिरूच्या माध्यमातून, समाजकंटकाच्या माध्यमातून चिडवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला माहित असेल की भीमा कोरेगावचा इतिहास या ठिकाणची जनता विसरलेली नाहीये. 28,000 हे 28,000 पेशवे 500 महारांनी त्या ठिकाणी कापून काढले होते. 28,000 भागीला 500 जर केलं तर 56 ही संख्या येते. आणि आजही पंतप्रधान मोदी साहेब जेव्हा संसदेमध्ये बोलतात तेव्हा सांगतात 56 इंची छाती आहे. तो जो आकडा आहे 56 इंची, अत्यात 56 हे फक्त आंबेडकरवादीच करू शकतात. भीमा कोरेगावचा इतिहास आम्ही विसरलेलो नाहीये.
उपस्थित सर्व पक्षीय या आंदोलनास उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष तसेच आमचे राष्ट्रीय निमंत्रक मंदारभाऊ जोशी व उपस्थित अध्यक्ष दीपक कांबळे आणि महेश मस्के असतील, या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. तसेच हा जो आपण आंदोलन धरलेलं आहे याचा जोपर्यंत त्या ठिकाणी हे होत नाही तोपर्यंत आपण ह्या निदर्शन आपण करत राहणार आहे. बस एवढंच मी बोलतो. आलेल्या सर्व उपस्थितांचं धन्यवाद. डॉक्टर babasahebambedkarांचा.
चला.